आज मी मस्त असे स्ट्रॉबेरीचे मोदक तयार करणार आहे आणि हे मोदक अगदी चवीला खूप छान लागतात. तुम्ही जर एकदा तयार केलेत तर नेहमी नेहमी हे स्ट्रॉबेरीचेच मोदक कराल. आणि सध्या आता स्ट्रॉबेरीचं सीझन आहे म्हणून मी आता गणेश उत्सव जवळच आलेला आहे म्हणून खास करून रेड रंगाचे म्हणून स्ट्रॉबेरी मोदक तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गणपती बाप्पाला आवडणारे मोदक, आपण गणपती बाप्पाला मोदक आवडतात आणि हे मोदक प्रत्येक महिन्यामध्ये करतो, प्रत्येक संकष्टीला नैवेद्यामध्ये खास करून. तर आज मी जे मोदक तयार करणार आहे ते अगदी वेगळ्या प्रकारचे आहेत. कुठेही कृत्रिम कलर न वापरता स्ट्रॉबेरी आणि बीटचा वापर करून अगदी अत्यंत आकर्षक असे स्ट्रॉबेरीच्या रंगाचे मोदक तयार करणार आहे. आणि बाप्पालासुद्धा लाल रंग आवडतो आणि ह्या बाप्पाच्या आवडत्या रंगाचे आज मी मोदक तयार करणार आहे. ही कल्पनाच खूप अगदी चांगली आहे. आणि आता येत्या 1 फेब्रुवारीला माघी गणेश उत्सव आहे, त्या उत्सवामध्ये जर आपण हे आपल्या घरी जर स्ट्रॉबेरीचे मोदक बनवले तर किती खूप छान आहेत. आणि हे स्ट्रॉबेरी दिसायला हे मोदक अगदी आकर्षक दिसतात, तसेच चवीलासुद्धा खूप छान लागतात. आणि जे सारण आपण तयार करतो त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी टाकतो, त्याची ती सारणाची चव आंबट आणि गूळ घालतो ती गोड. आणि स्ट्रॉबेरीमध्ये ज्या बिया असतात ती खाताना थोडंसं असं दातामध्ये ती अशी कण कण लागतात, त्याची अगदी अप्रतिम टेस्ट लागते. अगदी खूप हे छान असे मोदक तयार होतात. तर नक्की ह्या गणेश उत्सवामध्ये हे मोदक तुम्ही तयार करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी स्ट्रॉबेरी घेतलेली आहे आणि ही स्ट्रॉबेरी आहे ती छान अशी फ्रेश आहे आणि एकदम मोठी आहे. तुम्ही बघू शकता ती छान स्ट्रॉबेरी आहे. आणि ही अर्धी स्ट्रॉबेरी आहे ती मी मिक्सरला बारीक करणार आहे आणि थोडे तुकडे करणार आहे सारणामध्ये घालण्यासाठी आणि उकडमध्ये घालण्यासाठी स्ट्रॉबेरी. आणि थोडंसं बीट घेणार आहे रंग छान येण्यासाठी. आणि इथे एक नारळ घेतलेला आहे आणि बारीक खिसून एक वाटी पूर्ण नारळ झालेला आहे, पूर्ण एक नारळ घेतलेला आहे, एकदम बारीक खिसून घ्यायचा आहे. आणि एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा स्ट्रॉबेरी आहे ती मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता इथे मी स्ट्रॉबेरीचे अर्धा वाटी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि अर्धा बीट घेतलेला आहे बीटने रंग येण्यासाठी. आणि स्ट्रॉबेरी आणि बीट आहे ते मिक्सरला एकदम बारीक करणार आहे. मी इथे पाणी घेतलेलं आहे एक वाटी, ते पाणी घालणार आहे.
तर बीट आणि स्ट्रॉबेरीमध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि एकदम बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग गाळणीने गाळून घेणार आहे. कितीही बारीक केलं तरी थोडंसं तुकडे वगैरे राहतील म्हणून. आता इथे मी ज्या पातेल्यामध्ये उकड घेणार आहे त्याच पातेल्यामध्ये गाळून घेणार आहे. एकदम बारीक केलेला आहे तरीसुद्धा काही तुकडे असे जाडसर राहतात म्हणून हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळून घेते. आता हे गाळून झालेलं आहे. जेवढं मी पीठ घेतलेलं त्याच मेजरने हे पाणी घेतलेलं आहे. आता उकड घेणार आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम स्लो करते आणि पीठ घालून घेणार आहे. आता पीठ घालून घेते. गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे आणि ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घ्यायचा आणि बरोबर अगदी पाणी झालेलं आहे. बरोबर मेजरने जेवढं पीठ होतं तेवढंच पाणी घेतलेलं, त्याच्यामुळे मस्त झालेलं आहे. आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे बीट आणि स्ट्रॉबेरीचा. मोदकसुद्धा ही खूप छान लागतात, चविष्ट, अगदी वेगळे मोदक. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आणि ही उकड आहे ती जेवढी हाताला गरम म्हणजे अशी मळता येईल तेवढी मळून घ्यायची आहे. एकदम थंड करून द्यायची नाही, अगदी थोडीशी थंड झाल्यानंतरच मळून घेणार आहे. थोडंसं हाताला पाणी लावून हे पीठ आहे ते मळून मळून घ्यायचं आहे. एकदम थंड झालेलं नाही पीठ. हे आता छान असं एकदम मळून मळून घेणार आहे. पीठ अगदी छान मळून घेतलेलं आहे. अशी अगदी लोण्याचा गोळा असतो तसं पीठ हे मळून झालेलं आहे आणि रंग तर छान दिसतोय. आता मी सारण तयार करणार आहे. आता इथे मी एक वाटी बारीक करून स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. खोबरं आहे एक वाटी घेतलेला, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे बदामचे काप, काजूचे काप, मनुके आणि चारोळी घेतलेली आहे. आता सारण तयार करून घेते. आता इथे कढईमध्ये इथे गूळ घालून घेणार आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त गोड पाहिजे असेल त्याच्यानुसार घालू शकता. त्याच्यामध्ये लगेच खोबरं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये ओलावा असतो म्हणून मी पाणी घालणार नाही. आता इथे लगेचच मी काजूचे काप, बदामचे काप, मनुके आणि चारोळी ते गूळ विरघळून घेणार आहे. ढवळून घ्यायचा आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. एक चमच साजूक तूप आणि थोडीशी वेलची पावडर मिक्स करून घेते. थोडंसं जायफळ किसून घालते.
सारण आहे ते तयार होतच आलेलं आहे. तर स्ट्रॉबेरी घालून घ्यायची आहे. स्ट्रॉबेरीचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. स्ट्रॉबेरीसुद्धा सारणामध्ये छान शिजवून घ्यायची आहे. स्ट्रॉबेरीसुद्धा ह्या सारणामध्ये अगदी एकजीव झालेली आहे, म्हणून सुरुवातीला पाणी वापरायचं नाही, कारण का स्ट्रॉबेरीमध्ये सुद्धा ओलावा असतो, म्हणून पाण्याची काही गरज लागत नाही. आणि हे सारण घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं. आता माझं हे सारण घट्ट झालेलं आहे, मी गॅस बंद करून घेते आणि सारण आहे ते थंड करून घेणार आहे. तर सारण आहे ते थंड झालेलं आहे, तर मी मोदक वळून घेणार आहे. तर आता इथे छोटासाच गोळा घ्यायचा आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे हाताला आणि तो छोटासा गोळा एकदम असं मळून घ्यायचा आहे, एकदम मऊसर करायचा आहे आणि थोडंसं नंतर त्याला तेल लावून घ्यायचं. हा छोटासा गोळा आहे तो एकदम मळून घेतलेला आहे, तर तेल लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. आणि ज्यांना मोदक असे वळता येत नाही त्यांच्यासाठी झटपट वळण्यासाठी इथे पोळीपाट घेतलेला आहे आणि असं लाटायचं, म्हणजे असे छान अशी पारी येते, एकदम पातळसुद्धा होते आणि मोदक आहे ते पटकन वळले जातात. आणि ज्यांना येतच नाही मोदक वळताना त्यांच्यासाठी सुद्धा हा छान ऑप्शन आहे. तर ही पापड कसे लाटतो तसे लाटून घ्यायचं, थोडं पातळच घ्यायचं, एकदम पातळ पण नाही घ्यायचं आहे. ते लाटून झालेलं आहे. आता इथे मी सारण भरून घेणार आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं बोटाला आणि अशा काकण्या पाडून घ्यायच्या आहेत, एकदम जवळजवळ पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे पातळ लाटल्यामुळे अगदी छान पडतात काकण्या. असे एकदम जवळजवळ पाडून घ्यायचे. असे एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि हा जो एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. असं छान मोदक तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा किती नॅचरलच रंग आहे, खूप छान रंग आलेला आहे. तर दुसरा मोदक मी करून दाखवते तुम्हाला पुन्हा. मोदक आहे ते आपण जेव्हा हाताने पारी करतो त्याला भरपूर वेळ जातो मोदक तयार व्हायला, पण हे लाटण्याने असे लाटले ना, पापड जसे लाटतो तसे, तर पटकन असे मोदक तयार होतात.
हे फोल्ड करताना फक्त तेल लावायचं आहे बोटांना आणि अगदी जवळजवळ अशी कापण्या पाडून घ्यायच्या आहेत. फोल्ड करून घ्यायचं आहे. हा सुद्धा मोदक अगदी पटकन तयार झालेला आहे आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो काढून टाकायचा आहे पिठाचा. मस्त मोदक झालेला आहे. आता सगळे मोदक आहेत ते मी वळून घेणार आहे. मोदक आहेत ते वळून झालेले आहेत. आता मी वाफून घेणार आहे. आता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे, ही अशी जाळी ठेवलेली आहे आणि जाळीला तेल लावलेलं आहे मोदक चिकटू नये म्हणून. आणि मोदकांना सुद्धा असं खालून जरा तेल लावून घ्यायचं आहे. इथे ठेवून देणार आहे. सगळ्या मोदकांना तेल लावून घ्यायचं खालून. तर मोदक सगळे ठेवून दिलेले आहेत. तर वरून थोडंसं असं ब्रशने तेल शिंपडून घ्यायचं आहे, अगदीच मोदक चिकटू नये म्हणून. आणि आता गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे आणि 10 ते 15 मिनटं मी वाफेवर ठेवणार आहे मोदक. झाकण ठेवून देणार आहे. मोदक वाफेवर ठेवून 15 मिनटं झालेली आहेत. तर मोदक तयार झालेले आहेत. 15 मिनटात तयार होतातच. मस्त छान कलर आलेला आहे आणि असे मऊसर झालेले आहेत मोदक. आता तयार झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर सर्व करून घेणार आहे. बाप्पाला आवडणारा रंग रेड म्हणून मी आज स्ट्रॉबेरीचे मोदक तयार केलेले आहेत आणि हे स्ट्रॉबेरीचे मोदक अगदी चवीला खूप छान लागतात. आता गणेश उत्सव जवळ आलेलाच आहे माघ महिन्यामध्ये, म्हणून ह्या निमित्ताने मी हे स्ट्रॉबेरीचे मोदक तयार केलेले आहेत आणि एवढे खूप चविष्ट लागतात की तुम्ही जर तुम्हाला आवडले तर संकष्टीला वगैरे सुद्धा तुम्ही हे स्ट्रॉबेरीचेच मोदक तयार कराल, एवढे छान लागतात. तर ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.